माय बाई, अहो काजलचे बाबा, हे तर माझ्या भावाचंच घर होय हो. हा किती बदललं हो हे घर हो. पहिले मातीचं घर होतं ना, आता पा आ सोपान हे न ते मस्त चांगलं घर बांधलं हो माझ्या भावानं. आ पाहो आ आणि माई पोरगी इथं कशी काय आली बाप्पा? आ इथं कशी काय आली व? आ हो व. आणि माय भाऊ पायन घेन तर मले व. हा हो व, माय भाऊ पायन घेन तर मले चाला ना व.
हो तर पोरीला घेऊन जावं लागन ना वा, पोरीला घेऊन जावं लागन ना.
बसा ना जी भाऊजी, बसा ना, बसा बाई तुम्ही बी बसा. आ येऊन राहिली तुमची पोरगी, येऊन राहिली, येऊन राहिली, येऊन राहिली, बसा. लढूनच राहिली होती जी तेवाली, लढूनच राहिली होती.
त्या भावाची बायको होय वाटते. हा हिनच होय काय का फोन केला मध्ये, हिनच होय काय का फोन केला व? हा नंदा हिनच फोन केला.
किती दिवसाबाद आली बाई मी माया घरी. आ माय माय बापही मरून गेले तरी नाही आली मी. किती दिवसाबाद आली जी न ते माया पोरीसाठी या लागलो जी मले, नाही तर मी येतच नव्हती. आ हो जी नन काजलचे बाबा, येतच नव्हती मी इथं. आ आता माझ्या भाऊ पायांना मले तर ओळखते का नाही ओळखत का काय माहीत का बापा. आणि हे तर माझ्या भावासारखीच गादल गुदल आहे, पण चांगली आहे, गोरी गोरी गोल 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 चेहऱ्याची गोल मटर चांगली आहे माईवाली वहिनी. आठसाही मोठा साजरा आहे बाई मायावाला. आ गोल गोल चेहऱ्याचा मायासारखाच आहे. आ चांगला आहे बाई माय भासावं.
पण यायले थोडी माहित आहे हा का तू ननद होय का काही का आत्या होय बा म्हणून काहीच माहित नाही त्याले. आणि राहू दे, सांगूही नको, चुपचाप आपल्या पोरीला घेऊ आणि चाललो जाऊ आपण. हा बसा ना जे काऊन उभे आहे, बसा ना. येते ना ताई ते बाजी. हा ताई येते ना ते, काजल ताई येते ना, बसा. हो हो बसतो बसतो. का काजलले बोलवा ना तुम्ही पटकन, काजलले बोलवा.
ए काजल ये वा बाई व, ये ये. अशी खास खबर थोडीशी घ्यायची जी लेकराची. लेकरू गेलं म्हणून काय पक्क सोडूनच द्यायचं? आ पोरगी होई ना तुमची, आ तिची वाली हालचाल नाही विचारली, काही नाही विचारली, कुठं आहे आपली पोरगी, का आहे, आ कोणत्या याच्यात आहे, काहीच नाही पत्ता केला का जी तुम्ही? आ गेली तर गेली पक्की, तुम्ही सोडून दिलं का जी तिले? हो जी भाऊ, आ लेकरू आहे ना आपलं, आ किती हालत बेकार झाली जी तिची. आ
अजी वहिनी गेली तेव्हाची नाही का एक फोन नाही का काही नाही का काही नाही. तिच्याजवळ मोबाईल होता, त्या नंबरवर आम्ही लावून पाहतो तो स्विच ऑफ दाखवे, बंद दाखवे. आ जवळपास पाच सहा महिने लावून पाहिला बाप्पा, नाही लागला. शेवटी तर सोडून दिलं. मी म्हटलं जाऊ दे, पोरगी सुखी असन म्हटलं तर जाऊ दे बा म्हटलं. आ मग काही तिचा पत्ताच लागला नाही. लय पाहिलं लय पाहिलं बापा तिले, आ नाही सापडली. काय करावं मग आता? तिचं काम नाही होतं का फोन लावायचं माय बापाले? ती नाही फोन नाही लावला, काही नाही. आता डायरेक्ट फोनच आला आम्हाला का पोरगी बरोबर नाही म्हणून.
बाप्पा अशी काऊन लढून राहिली बाप्पा हे पोरगी? हा मायले पाहिलं म्हणून असन बाप्पा. हा हा लढाव का नाही लढाव असं काही वाटत असन तिले.
बाई काजल, काजल वा, अहो कुठं गेलती हो तू? वा असं करत असते का वा? बिचारे फोन नाही, काय नाही, काय नाही. <laughs> अवा सांगायला पाहिजे, फोन करायला पाहिजे. एकदम नातच तोडून टाकलं. हा गेली तर बाबा पोट्टे नालायके. सुकडी सुकडी झाली हो माय पोरगी सारी. हा सुकडी सुकडी झाली हो, काय बारीक बारीक झाली हो, काही काही पडली हो पोट्टी. काय हालत करून घेतली हो पोट्टीनं. हा तुले तरी मानलं होता हो मी, मानलं होतं नको करू हो त्याच्यासोबत, नको करू. लयच आवडला होता तुले, त्याच्याशिवाय येत नव्हतं होत तुये नाही. चांगला पाहून दिला होता. हा सर्व्हिसवाला पोरगा होता, सगळीच उडवली होती त्याच्यासोबत. पळाली उठून, चांगलं स्वतःच वन करून घेतलं तिनं. हा आणि त्या त्याच्या माग गेली झाले.
मला नाही माहित होत असा निघन म्हणून. आई आई त्यानं लय खराब केलं माझे जीवन. आई माहित आहे का तुले, मी एकटीच कामाला जातो आई, तू जातच नाही बा कामाले. त्यानं सारं खराब केलं. त्याच्या आई बाबा मलाच बोलते. त्याच्या आई बाबांना तो तसा आहे म्हणून आकलून दिला आम्हाला दोघाले पण. आणि तू एकटाच का घरी राहते, मला कामाला पाठवते आई. मी जात नाही बा आता, मला तुमच्यासोबत येऊ द्या आई, मला नाही जात बा.
एवढं होतं तुझ्या माग तर घरी नाही आले पाहिजे नव्हतं तू ना. हा घरी नाही आली, काऊन नाही आली तू घरी? हा आम्ही काय मेलो होतो का? मेलो होतो का आम्ही?
बाबा हे भाऊ भेटले म्हणून बरं झालं, नाही तर मी आज जिवंत असती का नसती काय माहित का. मी ना माझ्या जीवाचं काही बी करून टाकलं असतं. मी लय हारली जी, लय सहन केलं बाबा. त्या हलकटानं माझे पूर्ण जीवन बरबाद करून टाकलं बाबा. मला का माहित असं निघन म्हणून. मला म्हणे तुले चांगल्या यानं ठेवीन म्हणे, तुले मायला प्रेम आहे, असं तसं करून मला बोलून घेऊन गेला तो. आणि मग नंतर तो प्याले लागला आणि माझं सर्व खराब करून टाकलं बाबा.
आई किती लढून राहिली हो ताई हो. हा किती लढून राहिली तिची आई, लय लढून राहिली. तिच्या बाबाचा तर चेहरालच अं, चिमल्यासारखा झाला हो आई. रडू नको आता, रडू नको. त्याचा त्याचा बंदोबस्त मी लावतो आता. हा माझ्या पोरीला एवढा त्रास दिला ना त्यांना, हा त्याचा बंदोबस्त मी लावतो आता. काय करायचं काय नाही करायचं सर्व बरोबर करतो मी त्याचं वालं. तू टेन्शन नको घेऊ, तू चाल घरी चाल.
चाल घरी बाई लवकर आता, चाल घरी जाऊ चाल.
चला जी, माया भाऊ याच्या पहिले निघून जाऊ इथं. यायले माहीत नाही आपण यायचे नातेवाईक लागतो म्हणून. चला पोरीला घेऊन चाललो जाऊ आपण. लढणं बंद कर आता, लढणं बंद कर आणि चाल चल, लढणं बंद कर. येतो जी, आ वहिनी येतो जी, येतो रे बाबू. आ पुस ते डोळे बोळे पुस, डोळे मोळे पुस ना, चाल चाल लवकर.
जी थांब ना जी, पाणी गिनी पेजा ना जी. हा पाणी गिनी पे ना, चाय गी बनवतो ना हो जी.
नाही नाही वहिनी, आज गाडी भेटली पाहिजे लवकर, अन लवकर भेटली पाहिजे गाडी. अन जातो जातो.
बरं बापा तुमच्या मतानं चला, सोडून देतो तुम्हाला बाहेर, चला.
आता गाव सारं बदलून गेलं बाई. हा काही ओळखू नाही येत. हा कोणाचं घर कुठं आणि कोणाचं घर कुठं. हा आता एवढ्या वर्षाच्या बाद आली मी तर काही ओळखू नाही येत बापा. कोणतं जाते तर इकडून जाते का जी? हा बस स्टॉपवर हो जी वहिनी, इकडून जाता येते का ह्या गल्लीतून?
अजी काजलची आई, ह्या गल्लीतून जा सरे सरे, तुम्हाला काय नाही दिसतेच. कोणाला विचारायचं बस स्टॉप सांगते. आ इथून सरळ गेल्यावर तुम्ही आले तर असन बस त्याच साईडनं जायचं.
हो हो म्हणा, हो बरोबर आहे. बरं जातो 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 जी, मग जातो वहिनी.
चला बरं पटापटा चला बरं. हा चला, बसही भेटली पाहिजे मग चला. काय म्हणता सांग? नाही बे, आता घरी आलो ना मी, जेवतो म्हटलं मी, अर्धी सांगवली तू त्या पोट्टाईनं. आता अजून जातो जेवल्यावर. निर्मलीन स्वयंपाक बनवला असं जेवण करून घेतो आता आणि मग अजून जातो डबल.
हा बाई, दादा आला, दादा आला जी, दादा आला. आता माहीत नाही ओळखते का तर, ओळखलं नाही पाहिजे बाई मला. हा दादा न दादा आला, आ, लक्ष नाही आहे त्याचं वाला माझ्याकडं. चला पटपट निघून जाऊ चला.
हा ठेव मग ठेव. हा येतो येतो, पंधरा वीस मिनिटात येतो. हो सूरजले मागतो गाडीवर आणून, येतो येतो. थांब काही लक्ष दे त्या पोट्टाईकड. तू चालली का हो बाई काजल? हे हे तू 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 आई बाबा होय काय हे?
हो जी काका चालली मी, आई बाबा सोबत चालली आता मी. माय बा आई बाबा आले आता.
बहीण माय बिन हे नंदासारखी कोण दिसून राहिली? हा पाहू नाही राहिली ते माझ्याकडं अशी. नंदा होय का हे? आणि हे पोरगी नंदाची होय का? नंदाले तर लेकरूच नाही होतं, लय दिवस झाले तिले लेकरूही नाही होता. आणि हे इथपर्यंत कशी काय हिची पोरगी होय का हे काजल? नंदा होय का नाही दिसून तर तशीच राहिली ते जवाई बी. अरे हा नंदा होय, हा जवाई जवाई जवाई. हा नंदाले विसरीन पण जवाईले विसरीन काय मी? हा जवाई असं नंदा होय, नंदाची पोरगी होय येता. अरे बाबा.
आला हो काजलचे बाबा, या बरं पटपट या, दादानं ओळखलं नाही मला. चला लवकर या, या लवकर लवकर जाऊ.
चाललो काका आम्ही आता चाललो. हा
त्या काका नाही होय हो बाई, हो मी हो काका नाही होय, मामा होय मी. त्या मायनं सांगितलं नाही का? हा घरपर्यंत आली तुझी माय, सांगितलं नाही मामाचं घर होय बा म्हणून या?
काय बोलून राहिले हे काका, काय बोलून राहिले जी तुम्ही?
त्या मायले विचारला बाई, विचार त्या मायले. हा पट्ट पट्ट निघून राहिली इथून नाही? हा धावत धावत चालाव म्हणते. हा काऊन हो, लाज वाटू राहिली का हो तुला सांगाले त्या पोरीले? हा का मी मामा हो का काही हो सांगायला लाज वाटू राहिली का?
असे काऊन म्हणून राहिले कडे हे बाई? हा मी मामा होय बा म्हणून ओळखीची आहे का गडे हे बाई?
जवाई नंदाले अक्कल तर नाहीच आहे, पण तुम्हाला नाही आहे का? तिचा आहे भावावर राग, पण तुम्ही तुम्ही तर समजदार आहे ना.
कायले कायले मधात पाडतं दादा तू? त्याले कायले मधात पाडतं? त्याचं काय घेणं देणं आहे? धो आपल्या दोघांचं भांडण, त्याचं काय आहे? तू नाही त्या पोरानं माझ्या पोरीले वाचवलं आणि ते अं, लय मोठा उपकार केलं मायावर. हा, लय मोठा उपकार झालं त्या पोराचा. झाला आता भेटलो आणि चाललो मी आम्ही आमच्या गावाले. आम्हाला जाऊ दे चुपचाप.
सूरजचे बाबा कोण होय जी? तुमच्या ओळखीची आहे का? आ, कोण होय?
तुझी ननद होय ना ते, सक्की ननद होय ना, माझी लहान बहीण होय नंदा, नंदी होय ते नंदी.
आमा बाई, हो का जी? हो, तुमचीच बहीण तर आहे एक. हा, तुम्ही सांगत नाही होते त्या बहिणीविषयी, ते होय का जी हे वाली? आ, अरे बापा बापा बापा, भलीच रागाची दिसते जी, काऊन अशी करून राहिली?
सांगीन ना, नंतर सांगीन ना, पण ती जाऊन राहिली ना, तिला जाऊ नको देऊ, एवढ्या दिवसाच्या बाद आली ती.
कोणती बाई नंदा? आ नंदाबाई, एवढा राग का जी तुमचा भावावर? आ, एवढ्या दिवसाच्या बाद आल्या आणि लगेचच चालल्या तुम्ही. आ, शोभते का जी तुमचं असं भावाच्या घरून वापस जाणं? आता तीळ संक्रांत आहे समोर. आ, तरी मी म्हणलं तुम्ही तोंडातल्या तोंडात बोलत होते ना, मला काही काही गोष्टी ऐकू ये. माय बाई, आ हे काय माय भावजई होय का, हे काय माय भाषा होय का? थोडं थोडं ऐकू ये, पण मला काही समजलं नाही बापा तेव्हा. आ, आणि आता बी तुम्ही म्हणलं गाव लय बदललं बाई. आ, आता तुम्ही इथं आल्याच नाही कधी तर तुम्हाला कसं माहित? आ, तरी पण माझ्या डोक्यात गिक्यात आलं नाही बाप्पा असं काही. आता हे सांगते म्हणून. चला घरात चला, रायदा चार आठ दिवस जाऊ नका एवढ्या लवकर. चला, चांगलं वाटते का ते पोरगी बी अं, एवढ्या दिवसाच्या बाद मामाच्या घरी आली. चला घरात.
नाही वहिनी, जाऊ द्या मध्ये, जाऊ द्या मा- मा- मला जाऊ द्या. मी नाही राहत बा, मी नाही राहत, मला जाऊ द्या, जाऊ द्या.
तुमचा राग तुमच्या भावावर आहे, मायावर आहे का, वहिनीवर आहे का तुमचा राग? भाषावर आहे, भाषेवर आहे. आ, त्याला तर बिचारायला माहिती नाही तुमच्या भाषाले का तुम्ही आत्ता होय का काही होय. किती वेळा नाव काढे बाई माय पोरग. आ, पण बाप होसकाव हुसकाव करे ना चुपचाप बसवे बाई. आ, माय पोरायले दोन्ही पण माय लेकराले, मग पोरीले बी चुपचाप बसवे आणि पोराले चुपचाप बसवे. मग आत्ता पाहिलं बाई, त्याले जर सांगितलं ना तर किती खुश होईन बाई माय पोरग. मग आत्या आत्या आहे ना बाबा, आत्या आहे ना बाबा, आत्या आहे ना, मग येत काऊन नाही आपल्या घरी? किती वेळा विचारे तुमचा भाषा आणि तुम्ही आता चालल्या. आणि हे पोरगी माई भाषी होय नाही? हो बाई काजल. आ, अरे देवा, वा रे वा, तुम्ही आमच्या घरी आले ना आम्हाला माहीतच नाही बाप्पा नातेवाईक होय म्हणून. आ, जाऊ द्या, पोरीच्या निमित्तानं तरी आले बाप्पा तुम्ही ना, माहीत पडलं नाही तर जिंदगीभर तर तुम्ही बहीण भाऊ एकमेकासोबत बोलले नसते बाप्पा. चला आता चला, संक्रांत आहे, संक्रांताच्या समोर तुम्ही या घरची पोरगी होय ना, जात नसते. या या.
नंदा कसं करतो बा आता? आता जाऊ नाही देणार ही बाई निर्मलाबाई.
चला घरात, चला बरं, चला बरं, चला. तुमच्या भावाचा.
तुमच्या भावाजवळ ठेवा आणि तुमचं तुमच्या जवळ ठेवा, माझ्यावर कोणता राग नाही आहे. चला बरं तुम्ही चला चला, असं जाऊ नाही देणार बा मी तुम्हाला. चला बरं नंदाबाई चला.
नाही वहिनी, जाऊ द्या, जाऊ द्या वहिनी, जाऊ द्या. मला एवढ्या दिवसाच्या बाद आली मी, भाषेले पाहिलं वहिनी, कधी पाहिले नाही होते. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या वहिनी, मला राहू द्या, मी नाही राहत, जाऊ द्या, जाऊ द्या वहिनी मला.
नाही असं थोडी जाऊ देणार आहे तुम्हाला. आ नंदाबाई असं नाही जाऊ देणार आहे. एवढ्या दिवसाच्या बाद आल्या तुम्ही. आ मायले भेटायला नाही आल्या म्हणते तुम्ही. आ तुमचे बाबा गेले तवाही नाही आल्या म्हणते तुम्ही. तुम्हाला माहीतच नव्हतं वाटते ना. पण तुम्ही कळमले कुठं जी तिथं? तुम्हाला तर नागपूरले दिलं होतं म्हणते, कळमले कुठं आले तुम्ही? आ तुम्ही तर कळमवर आले ना.
हो ना, इले तर नागपूरले दिलं होतं. हा जवाई तुम्ही नागपूरहून इकडं कळमले कसे काय आले? अजी सस्पेंड झालो मी, सस्पेंड झालो मी. मला एका माझ्या मित्रानंच फसवलं फसवलं तर मग मी सस्पेंड झालो. तर मग तिथं काही बरं वाटे नाही मला, मग विकलं घरदार. आणि इथं माझ्यावाला चुलत भाऊ होता का नाही कळमले, तर त्याच्या गावाले आलो राहिले. तर तिथं आता खेतीबाडी करतो, तिथं तर राहतो. मग एक पोरगा आहे माय मोठं ह्या काजलपेक्षा, पोरगी आहे. आता एवढ्या दिवसाच्या बाद आम्हाला पहिले राहे नाही, मग राहिलं. आता लेकरं आहे दोन, पोरग पोरगी. नाही नाही, आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हा बरं झालं, बरं झालं. हा चला तेव्हा इले राहू द्या, इले एकटीले इथंच राहू द्या. हा या नंदाले, नंदा पहिलेपासूनच जिद्दी आहे हे वाली. चला तुम्ही घरात चला, तिले राहू द्या, ते नाही येत म्हणते ना भावाच्या घरी राहू द्या, तुम्ही चला बरं. हॅलो बाई काजल चाल, माई भाशी होय म्हणून माहीतच नाही व. ओ बाई पोरी असं नाही करा लागत होतो तू नवा, असं नाही करा लागत होतो व. किती हम्म, बेकार कंडिशन झाली हो बाई तुझी वाली. हा आता माहीत पडलं माई भाशी होय म्हणून. चल ना चल, तुझ्या मायले राहू दे इथंच, तुझी माय नाही येत म्हणते भावाच्या घरी, जाऊ दे तिले. चालो बाई तू.
थाय बी थाय बी येते, थाय काऊन नाही येणार? चालाजी चला बरं नंदा. माया मतान नाही ऐकत का वहिनीच्या मतान तुम्ही? मी मोठी वहिनी होय ना तुमची वाली. आ तुमच्यापेक्षा मोठी आहे मानानं. चला
नाही वहिनी राहू द्या, नाही येत मी, मला नका नेऊ तुम्ही जबरदस्तीनं, नाही यायचं मला, मला नाही यायचं, जाऊ द्या गावावर.
चला बरं भाऊ तुम्ही फासा मग फासा, मी समोर यायले, मी घेतो ना जबरदस्तीनं. अशा कशा नाही येते, माया मतान नाही ऐकणार का? चला चला पटपटा.
सोडाची वहिनी, सोडा माझ्या हात, मला नका नेऊ जबरदस्तीनं, राहू द्या.
जेवले का पिंके मग? जेवली जेवली? जेवले ना मी. माईनं कारल्याची भाजीच बनवली आज. मला आवडतच नाही जी काकू कारल्याची भाजी. आ बिलकुल आवडत नाही मला. तरी आई म्हणते ठेच ठेच देते नुसती, रक्त साफ होते म्हणते, यानं खात जा म्हणते, चांगलं आहे म्हणते, नुसती गोडच खात राहते म्हणते तू, अशी म्हणते माझी आई. आणि मला का कारल्याची भाजीच खायला लावते नुसती, अशी आहे माझी आई. माय बाई हो का <laughs> ती कारल्याची भाजीच काल लावते आहे ना. अमाय बाई, अहो पिंके लय वेची बस नाही ना हो ती माय पात गीत असन ना तुले बिचारे. हा बोमलन ना ती माय. तुही माय कुठे गेली तर मग? वावरात गेली काय? काय माहित कुठे गेली तर, नुसती फिरत राहते माय आई, इकडं तिकडं इकडं तिकडं आणि मलाच म्हणते तू फिरत राहतो म्हणते.
<laughs> मोठी गोष्टी करतो तू हा. हो चल, तुला घरी नेऊन देतो तुम्ही माय पाय ना बाई, मारन ना मग तुले बिचारे. चल हो बाई, हो चल. बारक्या तोंडाची बारकी इथं बसून आहे का वा? अरे देवा, काय जीव खाते वे पोरगी वा मायावाला वा. आम बाप म्हणते माय पोरगी चादरीच आहे, तू मांगच लागत राहतं म्हणते निसती तिच्या मांग. आ आणि हे पोट्टी पा, आ बंद फिरून आली मी. आ अशीच करते मला, निसती फिरायला लावते घरी असली काय. ते शाळेत टांगून राहते ना, ते लय चांगलं राहते. आ ना आता उन्हाळा लागला तर अजूनच पागल करून ही पोट्टी. आ अरे देवा, किती वेळची फिरून राहिली मी, साध्याच्या घरी पाहून आली, कुठंच नाही दिसली न तुमच्या घरी आहे का जी कौसुबाई हे जी? काय दाशीन, चल घरी लवकर चल चल, नाही तर आता तुला अशी झोडपत बशीन ना चांगली. चालतं का नाही घरी? होत का नाही तू घरी? तिकडं कुठं पळतात, तिकडं कुठं पळून राहिली? घरी वाय सीधी सीधी घरी वाय तू. थांब, तू केसच बुरतो मी आता घरी आणि म्हणजे. थांब हो तू, थांब. तिकडं पळून राहिली का तू? घरी नाही होत का? <laughs> मारू नको हो बबिता, मस्त गोष्टी सांगते हो ती पोरगी व. मारू नको बिचारे. ते सारा जीव काढून टाकला जी मायावाला, जीव काढून टाकाले. हा बाप बरा राहते हिचावाला तिकडं. आणि म्हणते तुले घरी कामच कोणते राहते म्हणते, लेकरीवर लेकरावरच काव काव करतं म्हणते निसती, असंही म्हणते तिकडून. हा येईल कांटोस आता चांगली घरी गेली म्हणजे.
नको हो, कांडू नको. <laughs> कायले कांटो बिचारे, लहानसा जीव होतो, कायले कांटो तिले. <laughs> तिले काय समज आहे हो, एवढीशी आहे होते, काय समजते बिचारीले. <laughs>